नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे आणि मला असं आढळून आलेलं आहे की आजच्या परिस्थितीमध्ये लैंगिक समस्यांचे जे काही आजार असतात, Erectile dysfunction असो का Shigrapatanaचे आजार म्हणो किंवा कोणत्याही लैंगिक समस्या, याचं प्रमाण आजच्या आपल्या समाजात खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्याला कारण कारण काय आहे त्याविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत असतो. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायचं म्हणजे करायचंच आहे, कारण की जितक्या जास्त लोकांनी सबस्क्राईब केलं तितकं जास्त लोकांना याचं बेनिफिट होऊ शकतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आजच्या परिस्थितीमध्ये आज लैंगिक समस्याचं प्रमाण का बरं वाढलेलं आहे, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला एक कारण सांगेल की आपली जीवनशैली. कारण की आपण जंक फूडला खूप जास्त ॲडॉप्ट केलेलं आहे. जसं की आपण आजच्या घडीला प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणी पितो, त्याच्यामध्ये पण बिस्फेनॉल ए म्हणून एक द्रव असतो आणि त्याच्यामुळं असं स्टडीद्वारा आढळून आलेलं आहे की फोर पॉ पॉईंट फाईव्ह टाईम्स म्हणजे साडेचार टाईम्स जास्त हार्ट अटॅक यायचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ई डी इरेक्टाईल डिस्फंक्शनचं प्रमाण वाढलेलं आहे. कारण त्या प्लास्टिकच्या बॉटलमध्ये बिस्फेनॉल ए हा द्रव असतो आणि त्या द्रवामुळं आपल्या रक्तामध्ये कुठं ना कुठं अडथळे निर्माण करतं आणि त्याच्यामुळं आपलं लवकरात लवकर म्हणजे हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनचे चान्सेस किंवा स्ट्रोकचे चान्सेस हे खूप जास्त प्रमाणात वाढलेले आहे. दुसरी गोष्ट आहे की आपण जे स्ट्रीट फूड खातो किंवा जंक फूड घेतो त्याच्यामध्ये पाम ऑइलचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आणि हे पाम ऑइल इतकं चिकट असतं, तेच आपल्या रक्तवाहिन्यामध्ये जाऊन प्लाक निर्माण करतं आणि आपल्या इंद्रियाकडील रक्तपुरवठ्याला अडथळे निर्माण करतं आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रॉपर इरेक्शन येत नाही. बरीच पेशंट माझ्याकडे अशी येतात की डॉक्टर साहेब मी बरा होईल का, तर मी त्यांना एकच सांगतो की मी माझं काम आहे की प्रॉपर काउन्सिलिंग करणं, तुझे समज गैरसमज दूर करणं हे माझं काम आहे. काय खायचं, काय प्यायचं, कसा व्यायाम करायचा, किगल्स एक्झरसाइज कसा करायचा, काय नाही, याची सगळ्याबद्दल मी तुम्हाला कल्पना देत असतो. पण मित्रांनो, इथंच माझं म्हणजे जे औषधोपचार असतो किंवा काही असतं ते संपत नाही, कारण की आता पन्नास टक्के आजार जो असतो तो तुमच्या हातामध्ये असतो. तुम्ही जर तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल केलेत, तुमच्या जे काही चुकीच्या म्हणजे आहार आहेत किंवा व्यायामाचा अभाव आहे, याला जर तुम्ही इम्प्रूव्ह केलं चांगलं तर मला वाटतं घरच्या घरी पण तुम्ही लैंगिक समस्या दूर करू शकता. पण असं न करता बरीच मंडळी माझ्याकडे जी येतात, बरीच रुग्ण जे येतात, तर त्यांचा जो कल असतो फक्त आणि फक्त ऑनलाईन औषधी सर्च करायचं. त्यांना कुठे कुठे रील पण येत असतात आणि ऑनलाईन औषधी अश्वगंधा, शिलाजीत, बस याच्यावर त्यांचा जोर असतो. मित्रांनो, कितीही तुम्ही शिलाजीत घेतलं, किती अश्वगंधा घेतलं, किती तुम्ही दुसऱ्या आयुर्वेदिक औषधी घेतले तर तुम्ही बरे होऊ शकत नाही, कारण की तुमचा आजार हा मानसिक पण असू शकतो आणि शारीरिक पण असू शकतो. काही व्याधी असतात की आता समजा तुमच्या मा तुम्हाला डायबिटिकमुळे जर Erectile dysfunction आलं तर ते फक्त अश्वगंधा आणि शिलाजीत घेऊन तुम्हाला सॉल्व करता येऊ शकत नाही. तर असे बरीच व्याधी असतात किंवा आपल्या पार्टनरमध्ये दोष असतात किंवा आपल्या पोझिशनमध्ये म्हणा किंवा आपल्या सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये आपण काही चुका करत असतो किंवा आपल्या माइंडमध्ये काही विचार असतात, नेगेटिव्ह विचार असतात, त्याच्यामुळं पण आपल्याला Erectile dysfunction आणि Premature ejaculation येऊ शकतं. तर मित्रांनो, औषधीपेक्षा आजच्या घडीला फॉरेन कंट्रीमध्ये तुम्ही जर जात असताल तर तिथं सेक्स थेरपीला खूप महत्त्व आहे आणि तेच आपल्या इथं कोणी डॉक्टर सेक्स थेरपी करत नाही. डायरेक्ट आपलं गेलं की औषध द्यायचा प्रकार करतात. तर असं न करता जर पेशंटला प्रॉपर काउन्सिलिंग आणि प्रॉपर औषधोपचार आणि औषधी मी कशासाठी देतो आहे हे जर प्रॉपर एक्सप्लेन केलं तर त्या पेशंटला चांगलं वाटेल आणि त्याला सगळ्या गोष्टी समजून जातील आणि त्याच्यामुळं त्याला या लैंगिक आजारापासून मुक्तता मिळण्यासाठी त्याला बरीच मदत होऊ शकते. तर मित्रांनो, लैंगिक आजार असले तर काही घाबरण्याचं कारण नाही, कारण की एकविसाव्या शतकामध्ये आज माझ्या क्लिनिकला भरपूर अत्याधुनिक उपचार मी आणून ठेवलेले आहेत. तुम्ही कोणत्याही उपचाराचा माझ्या क्लिनिकमध्ये येऊन चांगल्यात चांगलं बेनिफिट घेऊ शकता. पण इतकं तुम्ही नक्की लक्षात ठेवा की जेव्हा केव्हा तुम्ही माझ्याकडे उपचार करता तर फक्त पन्नास टक्के माझ्या हातामध्ये असतं आणि पन्नास टक्के तुमच्या हातामध्ये असतं. कारण मी जे तुम्हाला काही पथ्य सांगतो, काही व्यायाम सांगतो, ते जर तुम्ही बरोबर फॉलोअप केलं आणि बरोबर केलं तर मला वाटतं की जगामध्ये अशी कोणतीही लैंगिक समस्या नाही की ज्याला आपण दूर करू शकत नाही. तरी मित्रांनो, काही तुम्हाला लैंगिक समस्या उद्भवल्या तर ऑनलाईनचा सहारा न घेता कोणत्याही क्वालिफाईड Sexologist कडे डॉ डॉक्टरकडे दाखवून प्रॉपर कन्सल्टेशन करून प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करून जर तुम्ही उपचार करून घेतले तर तुम्ही लवकरात लवकर बरं होसाल, इतकं नक्की मी तुम्हाला सांगतो. तरी मित्रांनो, काही जर तुम्हाला व्हिडिओ जर मध्ये काही शंका कुशंका असतील तर नक्की केव्हाही तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि त्यावर मी चांगल्यात चांगलं उत्तर द्यायचा नेहमी प्रयत्न करतो. किंवा माझ्या दिलेल्या फोनवर तुम्ही जर फोन पण केला तर मी तुम्हाला प्रॉपर फोनवर पण काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.